बघितले गेलं तर 6 ठिकाणी नगर परिषदेच्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुका पार पडलेल्या आहे आणि काल पूर्णपणे सर्वच नगरपालिकांच्या निवडणुकीचे जे मतदान आहे ते सुद्धा पार पडलेलं आहे. आणि आता जर बघितलं गेलं, जर निवडणूक प्रक्रिया जरी पूर्ण झाली असेल तरी निकाल हा 21 डिसेंबरला लागणार असल्याचं नागपूर खंडपीठाने सांगितलेलं आहे. आणि याचबरोबर आपण जर बघितलं तर कशा प्रकारे जे ईव्हीएम मशीन आहे त्या ईव्हीएम मशीनमध्ये जी स्ट्रॉंग रूम आहे ही स्ट्रॉंग रूम देखील बनवण्यात आलेली आहे. ही स्ट्रॉंग रूम गेल्या या स्ट्रॉंग रूममध्ये 20 दिवस ईव्हीएम मशीन असणार आहे आणि ईव्हीएम मशीनचा कडोकस्त बंदोबस्त तैनात करण्यासाठी जे SRPF police असतील आणि स्ट्रॉंग रूमच्या बाहेर कडोकस्त देखील पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. आणि याच अनुषंगाने बघितलं गेलं तर प्रत्येक ठिकाणी बॅरिगेट्स देखील लावण्यात आलेले आहे आणि पोलिसांचा कडोकट बंदोबस्त या ईव्हीएम मशीनच्या स्ट्रॉंग रूम समोर असणार आहे. आणि यातच जर बघितलं गेलं तर ज्या नगरपालिकेच्या निवडणुका पार पडल्या, पण अद्यापर्यंत जर बघितलं तर कुठल्या निवडणुकीची जे प्रक्रिया असतील या निकाल असतील हा 21 डिसेंबरला जाहीर होणार आहे. आणि आता जर बघितलं गेलं तर ज्या तिसरा डोळा म्हणून ज्याची नजर या ठिकाणी असणार आहे अशी इथे सीसीटीव्ही कॅमेरे देखील बसवण्यात आलेले आहे. आपण या दृश्यांच्या माध्यमातून बघू शकतो की कशा प्रकारे जे ईव्हीएम मशीन स्ट्रॉंग रूमचे जे मशीन असतात त्यामध्ये जे कॅमेरे लावण्यात आलेले आहे, कॅमेरे सुद्धा या स्ट्रॉंग रूमवर नजर ठेवणार आहे. आणि आता जर बघितलं गेलं तर प्रशासन देखील काटेकोरपणे पालन देखील करण्यात येणार आहे. आणि याच अनुषंगाने बघितलं गेलं जो निकाल आहे तो निकाल 21 डिसेंबरला लागणार असल्याचं हायकोर्ट यांनी देखील सांगितलेलं आहे. आणि प्रशासन देखील जय्यत अशी तयारी करून हे स्ट्रॉंग रूम जे आहे या स्ट्रॉंग रूमवर देखील देखरेख करण्यात आलेली आहे आणि सर्वांचं लक्ष लागलेलं आहे की निकाल नेमकं कुठल्या बाजूने लागतो याकडे देखील बघणं गरजेचं आहे.
कशा पद्धतीचा बंदोबस्त स्ट्रॉंग रूमच्या बाहेर लावण्यात आलेला आहे?
नगर परिषद खुलताबादचे जे काल सार्वत्रिक निवडणूक झाली त्याचे मतदान यंत्र नगर परिषदच्या वरच्या मजल्यावर स्ट्रॉंग रूम बनवली आहे आणि ईव्हीएम स्ट्रॉंग रूमसाठी त्रिस्तरीय बंदोबस्त आहे. राज्य राखीव पोलीस दलाची एक तुकडी, जिल्हा पोलीस आणि त्यानंतर RCP असे तीन प्रकारचे त्रिस्तरीय सुरक्षा आहे आणि त्या ठिकाणी CCTV कॅमेरे आणि आवश्यक सर्व सुविधा उपलब्ध आहे.
तुमची देखील व्हिजिट नेहमी राहणार असणार कशी?
वरिष्ठ पोलीस अधिकारी आणि स्थानिक पोलीस स्टेशनकडून नियमित त्याची तपासणी होईल. सर्व बंदोबस्त अलर्ट आहे आणि त्याबाबत वेळोवेळी खात्री केली आहे.
किती शिफ्टमध्ये बंदोबस्त असणार आहे?
3 शिफ्टमध्ये बंदोबस्त आहे आणि CCTV देखील आहे. CCTV आहे आणि जे EVM strong रूमसाठी आवश्यक असलेल्या सर्व यंत्रणा आहेत त्या तिथे उपलब्ध केलेल्या आहेत.
छत्रपती संभाजीनगरमध्ये बघितले गेल्या तर 6 नगरपंचायत निवडणुका हा पार पडलेल्या आहे आणि कालच जे मतदान प्रक्रिया ती देखील पूर्णपणे पार पडलेली आहे. आणि यात जर बघितलं गेलं तर नागपूरचे जे खंडपीठ आहे त्यांनी देखील एक सुनावणी देखील सांगितली आहे आणि त्यामध्ये बघितलं गेलं तर 21 डिसेंबरला हा निकाल लागणार आहे. याच अनुषंगाने बघितलं गेलं तर आपल्यासोबत काही कार्यकर्ते आहेत पक्षांचे, आपण त्यांच्याकडे देखील जाणून घेणार आहोत. कारण जी स्ट्रॉंग रूम आहे, जी ईव्हीएम मशीन आहे, या ईव्हीएम मशीन ज्या स्ट्रॉंग मध्ये ठेवण्यात आलेली आहे या स्ट्रॉंग रूमच्या बाहेर देखील पोलिसांचा कडक बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलेला आहे. यामध्ये बघितलं गेलं तर SRPF police force असतील, त्यानंतर ग्रामीणचे जे पोलीस अधिकारी असतील ते देखील तैनात करण्यात आले आणि आपल्यासोबत काही कार्यकर्ते त्यांच्याकडून देखील जाणून घेणार आहोत, कारण त्यांचा देखील बंदोबस्त या स्ट्रॉंग रूमच्या बाहेर दिसत आहे. आपण त्यांच्याकडे जाणून घेणार आहोत. नमस्कार, जे स्ट्रॉंग रूम आहे त्या स्ट्रॉंग रूमचं जर बघितलं तर मतदान प्रक्रिया पूर्णपणे पार पडलेली आहे आणि 21 डिसेंबरला मतदान प्रक्रिया पूर्ण पडणार, काय सांगा?
सर्वात प्रथम मी इलेक्ट्रॉनिक मीडियाचा धन्यवाद करतो, त्यांनी या प्रश्नावर जे आहे बाईट घेतली. आता EVMचा जे मुद्दा आहे, आपल्याला माहित असेल EVMचा मुद्दा ह्या पूर्ण भारतामध्ये पेटलेला आहे. म्हणून यासाठी आम्ही जे तर EVM बद्दल सज्ज आहे आणि त्याची पूर्णपणे आम्ही जे आहे तर रखवाली करणार आहे. आमचे 2-2 3-3 कार्यकर्ता आम्ही नेमलेले आहे. आम्ही सर्व पक्ष इथे जे आहे तर ठीक आहे, युती नाही झाली, वेगळे वेगळे लढलो, पण आम्ही गावामध्ये एका गोळा गोविंदाने राहतो आणि याबद्दलही आम्ही आमच्या कार्यकर्त्याला 2-2 कार्यकर्ता त्यांचे, 2-2 आमचे, 2-2 दुसऱ्या पक्षाचे, जे पक्ष आहे ते आहे त्यांच्या व्यतिरिक्त जे पक्ष बाहेर आहे त्यांच्याशी बोलून आम्ही जे तर सर्वांना सांगितलं की 2-2 तास तुम्ही एक एक चक्कर मारा, इथे कोणावर भरोसा ठेवू नका. राहिलेला प्रश्नाचा प्रशासनाचा विषय, प्रशासनाने जे पोलीस बंदोबस्त लावलेला आहे त्यांचा विचारायचं काय, त्यांना जे ड्युटी भेटली ते करणारच, त्यांच्या प्रयत्नाने ते काही असं काही हे खिडमिडचं वातावरण मध्ये काही करणार नाही ते. पण ही निवडणूक जी आहे आमदार वर्सेस आमदार आहे, म्हणून जे सत्ताधारी आमदार आहे त्यांच्यावर आमचा विश्वास नाही.
आता एकीकडे बघितलं तर स्ट्रॉंग रूमच्या बाहेर कडक बंदोबस्त आहे, SRPF जवान देखील तैनात करण्यात आलेले आहे आणि तुमचा देखील पहारा असणार आहे आणि तुमचे जे कार्यकर्ते आहे यांच्यामध्ये जी शिफ्ट असणार आहे 8-8 तासांची, ही कशी तुम्ही देखरेख करणार?
आम्ही जे तर जे जे आम्हाला काल काय झालं, निवडणूक पार पडली, मतदान झालं आणि जे जे आम्हाला भेटले त्यांच्याशी आमचं बोलणं झालं, मग असं करायला पाहिजे आपल्याला, कारण की विश्वास करणं तुम्ही आमच्यावर करू नका, आम्ही तुमच्यावर करत नाही. या बाबतीमध्ये सगळ्यांनी सांगितलं, जे जे भेटले त्यांनी सांगितलं आम्हाला आम्ही 2-2 तासामध्ये जे दोन-दोन लोक देऊ, असं आम्ही शेड्यूल प्रमाणे ठरवलेलं आहे सर.
आता जो निकाल आज लागणार होता मात्र तोच निकाल आता 21 डिसेंबर लागणार आहे, हे योग्य वाटतं का अयोग्य वाटतंय तुम्हाला?
हे अयोग्य आहे ते, कारण की ते एक थोडीशी नगरपालिकासाठी पूर्ण maharashtra जर जे तर त्यांनी एक राखून ठेवलं ना ते, आणि त्यांना जास्ती एक काय विरोधक पक्ष किंवा दुसरे पक्ष जे आहेत याच्यावर बाजी मारतील आणि आम्हाला पराभव सुटवावा लागेल, पण असं काही नसतं. लोक जे आहेत या नगरपालिकेच्या निवडणुका जे आहेत जास्त तर पक्षावर नाही माणसावर होतात.
आता वरती बघितलं गेलं तुम्ही मित्र पक्ष आहात, पण खाली कुठली प्रकारची युती नाही, मग तुमचा विश्वास आहे की नाही नेमकं?
नाही नाही, स्थानिक आमदाराचा विषय हो ते, ते काय maharashtra किंवा सेंट्रलचा विषय नाही आमचा, आमचा गल्लीचा विषय आहे. दिल्लीला काय बघणार आहे आम्ही? आमच्या गल्लीपुरता आम्ही एकदम स्ट्रॉंग आहोत आणि स्ट्रॉंग राहणार आहे.
आता तुम्ही जे बोलले की जे चार्जिंगचा विषय होता बघा ईव्हीएम मशीनचा, याबद्दल काय तुमचा काय संशय आहे का?
नाही, सगळ्या मीडियाने दाखवलेलं आहे. याच्या अगोदर भरपूर मीडियामध्ये याचं गोंधळ झालेलं आहे. तर ते प्रशासनाला आमची विनंती आहे की चार्जिंग वगैरे काही असं काही असेल तर आम्हाला त्यांनी बोलून घ्यावं आणि आमचं जे आहे तो मुद्द्यावर त्यांनी दोन शब्द बोलावं.
नक्कीच हे होते Ajit Pawar गटाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार होते. आणि आपल्यासोबत जर बघितले गेलं तर शिंदे सेना शिवसेनेचे उमेदवार नगराध्यक्ष पदाचे बाबासाहेब बारगळे स्वतः आपल्यासोबत, आपण त्यांच्याकडे जाणूया.
कुठे पाणी आहे की पिणे को? येऊ ना.
नमस्कार. जे ईव्हीएम मशीन बाहेर जर बघितलं गेलं तर प्रशासन कडोकड बंदोबस्त आहे, SRPF जवान देखील तैनात करण्यात आले, पोलीस प्रशासन मोठा बंदोबस्त आहे आणि तुमचा देखील पहारा असणार आहे, काय सांगा?
आमचे त्यांनी सांगितल्याप्रमाणे आमचे कार्यकर्ते ह्या ठिकाणी येऊन थोडंसं देखरेख करतीलच
तेरे को मीडिया पे आती नहीं आता गवर्नमेंट की पगार खत्म.
आणि वेळोवेळी आमचे पाहणी रात्री दिवसा आमचे कार्यकर्ते बघणार.
म्हणजे हे काय भाई ऐसे नेता बनने का था ना अपने बहुत है ना, तुम्हारे उस्ताद उस्ताद
म्हणजे 8-8 तासाला तुमची शिफ्ट असणार आहे कार्यकर्त्यांची,
मध्ये राहणारच आमचे कार्यकर्ते.
उस्ताद।
इस बात तेरे को साथ में लाया ना, देखना क्या हो रहा. आदमी देखते देखते सीखता सब. मैं भी कोई मारपीट से थोड़ी सीखा हुआ है, मैंने भी कुछ देखते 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 वक्त लगाया हुआ है.
म्हणजे तुमचं म्हणणं ईव्हीएम मशीन बद्दल कुठल्या प्रकारचा घोळ होणार नाही.
होणार. ही चर्चा महाराष्ट्रभर आहे, राज्यभर आहे, देशभर आहे, त्याच्यामुळे थोडंसं भीती वाटते. त्यामुळे आम्हाला या गोष्टीकडे लक्ष देणे आवश्यक आहे.
नक्कीच हे होते सर्वच पक्षाचे कार्यकर्ते. हे देखील काटेकोरपणे ज्या ईव्हीएम मशीन बाहेरचे बंदोबस्त पोलिसांचा आहे तर त्यांची देखील देखरेख या ईव्हीएम मशीन बाहेर असणार आहे.
तुमने काम करा हुआ तो सुनता हूँ बराबर.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.